शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील जे Top 5 Cabinets आहेत ते कोणते आहेत ते सांगणार आहे आणि फुल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि त्या कॅबिनेटचे तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट सगळं आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून टाका, कारण मी या चॅनलवर अशाच प्रकारे sound रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या जे 5व्या नंबरवर कॅबिनेट आहे त्या कॅबिनेट कंपनीचं नाव आहे VK cabinet. तर इथून तुम्हाला मी VK cabinet दाखवतो. तर इथून तुम्हाला इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही त्यांचे सगळे प्रोडक्ट बघू शकता. तर अशा प्रकारे VK cabinet search केल्यानंतर तुम्हाला पहिलेच अशा प्रकारे अकाउंट भेटून जाईल. तर इथं बघू शकता तुम्ही त्यांची ही वाली ID आहे ओरिजिनल. इथं तुम्हाला त्यांचे प्रत्येक प्रोडक्ट बघायला भेटतील, जसे की तुम्हाला प्लाझ्मा, टॉप सगळे इथं तुम्हाला प्रोडक्ट बघायला भेटतील. तुम्ही इथं खाली बघू शकता आणि तुम्हाला यांचे व्हिडिओ पण बघायला भेटतील खूप सारे. तिथून तुम्ही यांच्या प्रोडक्टची तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि यांचे तुम्ही स्पीकर्स, ॲम्प्लिफायर हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथं तुम्हाला पोस्ट बघायला भेटतील. सगळे प्रोडक्ट तुम्हाला बघायला भेटतात. इथं तुम्हाला 5 फुटी टॉप, प्लाझ्मा, डुअल आणि प्रत्येक कॅबिनेट तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग करून भेटते. तुमच्या ऑर्डरनुसार पण तुम्हाला कॅबिनेट इथून बनवून भेटतात. तर तुम्ही बघू शकता की यांचे खूप सारे पोस्ट इथं टाकलेले आहेत. त्याच्यात तुम्हाला प्रत्येक त्यांचे प्रोडक्ट बघायला भेटतील. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी कंपनी आहे ती पुण्यामधली कंपनी आहे. इथं तुम्हाला त्याचा बायोमध्ये ॲड्रेस बी बघायला भेटेल. तिथून तुम्ही इथं पुण्यामध्ये जाऊन पण यांना संपर्क करू शकता. नाहीतर तुम्हाला इथं एक कॉन्टॅक्टचं ऑप्शन दिलेलं आहे. तिथून तुम्ही जर कॉन्टॅक्टवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं त्यांचा नंबर आणि ईमेल आणि व्हॉट्सअप नंबर इथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तर ही पुण्यातील 5व्या नंबरवाली आपली कॅबिनेट आहे महाराष्ट्रातील. तर तुम्ही यांच्या अकाउंटवर जाऊन एकदम सगळ्या आपण जे हे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही एकदम डिटेलमध्ये बघू शकता. तर आपल्या दुसऱ्या नंबरवर जी कॅबिनेट कंपनी आहे त्या कंपनीचं नाव आहे पिंटो. तर इथून मी त्यांचे प्रोडक्ट दाखवतो तुम्हाला. तुम्ही इंस्टाग्रामवर येऊन पण त्यांचे प्रोडक्ट अशा प्रकारे बघू शकता. तर इथून तुम्हाला त्यांचे प्रोडक्ट यावाल्या IDवर भेटून जातील. त्यांचे तुम्हाला सगळे प्रोडक्ट, एम्प्लिफायर, न्यू न्यू जे अपडेट येत राहतील ते तुम्हाला याच्यावर बघायला भेटतील आणि तुम्हाला याच्यावर त्यांचे खूप सारे सेटअप पण बघायला भेटतील. याच्यामध्ये तुम्हाला त्यांचे जे कंपनीचे हे मॅन्युफॅक्चरिंग स्पीकर्स, एम्प्लिफायर्स आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॅबिनेट बघायला भेटतील. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात टॉप, तुम्हाला पुन्हा प्लाझ्मा आणि ड्युअल खूप सारे तुम्हाला प्रोडक्ट बघायला भेटतील, जसे की स्पीकर्स, बेसचे स्पीकर्स आणि प्रेशर मिड आणि खूप सारे इथे तुम्हाला प्रोडक्ट बघायला भेटतात. आणि यांनी जितके सेटअप दिलेले आहेत त्या सेटअप म्हणजे ब्रँड ब्रँड सेटअप ते तुम्हाला इथं बघायला भेटतील. तुम्ही इथून सगळे व्हिडिओ बघू शकता आणि यांची क्वालिटी पण बघू शकता आणि क्वालिटी बघितल्यानंतर तुम्हाला इथून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथून तुम्ही त्यांचे एम्प्लिफायर बघू शकता. इथं तुम्हाला यांचे टॉप क्वालिटीचे एम्प्लिफायर बघायला भेटतात.
त्यांच्यानंतर जे न्यू न्यू अपडेट येत राहतात यांच्या सिरीजमध्ये ते पण तुम्हाला बघायला भेटतील या आयडीवर. तर तुम्ही इथून पाहू शकता त्यांचे सगळे प्रोडक्ट. आणि ही जी कंपनी आहे ती पण तुम्हाला पुण्यातलीच कंपनी बघायला भेटेल. आणि यांचा जो तुम्हाला ॲड्रेस आणि हे कॉन्टॅक्ट आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तिथून तुम्ही यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, आपल्या तिसऱ्या नंबरवर जे कॅबिनेट आहे त्या कॅबिनेट कंपनीचं नाव आहे RA cabinet. तर इथून तुम्हाला RA cabinet search करायचं आहे इंस्टाग्रामवर, त्यांची ID तुम्हाला बघायला भेटेल RA cabinet official. आणि इथून तुम्हाला त्यांचे सगळे प्रोडक्ट बघायला भेटतील, जसे की स्पीकर्स, ॲम्प्लिफायर आणि खूप सारे तुम्हाला प्रोडक्ट बघायला भेटतील. इथं यांनी पोस्ट केलेले आहे आणि खूप सारे तुम्हाला रील्स बी बघायला भेटतील, तिथून तुम्ही बघू शकता. आणि यांचे तुम्ही सेटअप पण बघू शकता, यांचे खूप सारे सेटअप बी आहेत महाराष्ट्रात. आणि यांची एकदम ब्रँडेड क्वालिटीचे तुम्हाला कॅबिनेट बघायला भेटतात. तुम्हाला जर कॅबिनेट ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता, कारण की ही महाराष्ट्रातील टॉप कॅबिनेट आहे. त्याच्यानंतर तुम्ही यांच्याकडचे प्रेशर मिड पण बघू शकता. अशा प्रकारे यांच्याकडे 400 वाईटचे पण प्रेशर मिड तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला याच्यात टॉपचे स्पीकर, बेसचे स्पीकर, पुन्हा ॲम्प्लिफायर खूप सारे तुम्हाला यांचे प्रोडक्ट बघायला भेटतात. त्याच्यानंतर जी साई ऑडिओ आहे 21+, ते पण तुम्हाला यांचा सेटअप दिलेला आहे RA कॅबिनेटचा, ते पण तुम्ही बघू शकता एकदा त्यांची क्वालिटी. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात प्लाझ्मा, पुन्हा ड्युअल आणि याच्यात तुम्हाला कॉम्पिटिशन लेवलचं पण सेटअप भेटतं आहे, तर तुम्ही इथून बघू शकता. तर यांचं जे हे लोकेशन आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर हे बी पुण्यातलीच एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. आणि यांना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला इथून कॉलवर क्लिक करायचं आणि कॉलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नंबर भेटून जाईल. आणि तुम्ही इथून पण तुम्हाला बायोमध्ये नंबर भेटेल इथं अशा प्रकारे. तर ही आपली तुम्ही इथून संपर्क करू शकता. तर आपल्या दुसऱ्या नंबरवर जो कॅबिनेट कंपनी आहे त्या कॅबिनेट कंपनीचं नाव आहे VS cabinet. तर तुम्हाला इथून VS cabinet search करायचं आहे, VS cabinet Junnar. इथून सर्च केल्यानंतर ही सध्या आताच्या लेवलला एकदम ट्रेंडिंगला चालू आहे कंपनी. याच्यामध्ये तुम्हाला यांचे खूप सारे ब्रँडेड सेटअप आणि खूप सारे प्रोडक्ट बघायला भेटतील. तर तुम्ही याच्यात येऊन यांचे सगळे प्रोडक्ट बघू शकता. आणि यांचे तुम्हाला खूप साऱ्या रील्स पण भेटतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑल सेटअपची तुम्हाला इथं माहिती भेटू शकते. तुम्ही इथून पण सेटअप घेऊ शकता, एकदम ब्रँडेड कंपनी आहे ही पण. यांच्या तुम्हाला खूप सारे ॲम्प्लिफायर, खूप सारे प्रोडक्ट बघायला भेटतील. आणि यांच्या आता सध्याच्या याच्यात खूप सारे ट्रेंडिंगला हे चालू आहे त्याच्यात सेटअप, यांनी खूप सारे ब्रँडेड सेटअप या आता सध्या देत आहे ते. तर तुम्ही यांना पण एकदा संपर्क करू शकता. त्यांचे तुम्हाला खूप सारे स्पीकर्स बघायला भेटतील नवीन न्यू. आणि त्याच्यानंतर तुम्हाला यांचे प्रेशर मेड ॲम्प्लिफायर्स, खूप सारे प्रोडक्ट एकदम क्वालिटीचे प्रोडक्ट बघायला भेटतात. आणि यांचं जे कॅबिनेट आहे त्याच्यावर तुम्हाला गॅरंटी पण भेटते 2 वर्षाची. आणि यांचं जे कॉन्टॅक्ट आहे ते तुम्ही इथून तेही जुन्नर म्हणजे ही पुण्यातलीच कंपनी आहे. आणि त्याच्यानंतर इथून तुम्ही कॉन्टॅक्टवर क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला नंबर भेटून जाईल आणि तुम्हाला ईमेल पण दिसेल. तर इथून तुम्ही यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आपल्या फर्स्ट नंबरवर जी कॅबिनेट आहे महाराष्ट्रातील एकदम टॉपची, ते बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर त्या कॅबिनेट कंपनीचं नाव आहे नेक्सा. तुम्ही ही कॅबिनेट ऐकलीच असेल. ही सध्या एकदम टॉपवर चालू आहे महाराष्ट्रात आणि यांचे जे सेटअप आहेत ते एकदम ब्रँडेड सेटअप असतात, खूप एकदम कॉम्पिटिशन लेवलचे सेटअप असतात. ही जी कंपनी आहे ती अनिल पाटील यांची आहे. त्यांची तुम्हाला ही अशा प्रकारे ID बघू शकता तुम्ही इंस्टाग्रामवर. तिथून तुम्हाला यांचे खूप सारे प्रोडक्ट बघायला भेटतील आणि एकदम टॉपवर ही कंपनी आहे. तर यांचे तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट खाली बघायला भेटतील. यांचे तुम्हाला प्लाझ्मा बघायला भेटतील, डुअल आणि खूप सारे कॅबिनेट बघायला भेटतील. याच्यामध्ये तुम्हाला टॉप लेवलचे कॅबिनेट बघायला भेटतात. आणि तुम्हाला जर एकदम कॉम्पिटिशन लेवलचा सेटअप घ्यायचा असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकता. इथून तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीचे सेटअप बघायला भेटेल. इथून तुम्हाला जे आपल्या महाराष्ट्रातील जे टॉप टॉप सेटअप आहेत ते तुम्हाला इथलेच बघायला भेटतील. यांचे तुम्हाला स्पीकर, ॲम्प्लिफायर आणि खूप सारे प्रोडक्ट इथून तुम्हाला बघायला भेटतात. आणि जे जय गणेश 76 सेटअप आहे ते याच कंपनीचं आहे, इथूनच त्यांनी मॅन्युफॅक्चर केलेलं आहे. तर तुम्ही या कंपनीला एकदम नक्की एकदा नक्की भेट द्या. आणि यांचा जे लोकेशन आहे ते लोकेशन इथं दिलेलं नाही, ते तुम्हाला आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. आणि यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ते तुम्हाला इथून बायोमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी मला सांगा. तर मी भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.